सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे शांत, सयंमी आणि लोकाभिमुख नेते, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचे गौरवोद्गार. सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे अत्यंत सयंमी, शांत आणि लोकाभिमुख नेते असल्याचे त्यांनी गावचा विकास करून दाखवून दिल्याचे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी म्हटले आहे. सावरोली जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि आदिवासी बांधवांना छत्री वाटप कार्यक्रमात बोलताना सुधाकर घारे यांनी बैलमारेंचे कौतुक केले आहे. खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे यांनी निवडून आल्यानंतर गावात रुग्णालय, पाणी योजना, रस्ते, समाज मंदिर आदी विकास कामांसाठी लाखो रुपयांचा निधी आणून गावाचा विकास केला आहे. गावातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. बैलमारे यांनी वाढदिवसाच्या दिवशी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप आणि आदिवासी वाडीतील महिलांना छत्री वाटप केले.
संतोषजीचा स्वभाव आपल्याला सर्वांना माहिती आहे. एक शांत, संयमी, सर्वांना सोबत घेऊन काम करणारं नेतृत्व आहे. वाढदिवसाचा कार्यक्रम असला की अनेक नेते मंडळी कुठेतरी फार्म हाऊसवर पार्टी करतात, पण आमच्या संतोष भाऊने एक भैरवनाथ मंदिरामध्ये एक चांगला सर्व ग्रामस्थांना, त्यांच्या परिसरामध्ये सर्व मित्रमंडळ घेऊन आज इथे वाढदिवस कुटुंबासहित साजरा करतायत. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण संतोष भाऊंचं काम करण्याची पद्धत मला माहिती आहे. आम्ही दोन अडीच वर्ष अगदी छोट्या मोठ्या बंधूसारखं एखाद्या खांद्याला खांदा लावून काम करतोय. त्यांचं नेतृत्व म्हटलं की एक शांत आणि संयमी स्वभाव कोणाचा म्हटलं तर खालापूर तालुक्यामध्ये संतोषजींच्याकडं सर्वांचं बोट जाईल. या ग्रामपंचायतीचं ते नेतृत्व करत असताना मला प्रशांतजींचं ते भाषण चालू होतं, प्रशांतजींच्या भाषणामध्ये सर्व समजलं गावाचा विकास खऱ्या अर्थाने कोणाच्या माध्यमातून झाला असेल तर तो संतोषजी आणि तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून झाला आहे. मी खरंच संतोषजींना मनापासून धन्यवाद देत असताना आपण जेव्हा असा गावाचं जेव्हा कोणतरी पोचपावती देतं तेव्हा आपल्या वाढदिवसापेक्षा ती सर्वात महत्त्वाची पोचपावती असते. कारण प्रशांतजी सारख्या एक ज्येष्ठ पत्रकाराने आज चांगल्या पद्धतीने आपल्याला त्यांच्या भाषणामधून सांगितलं, गावाचा विकास करत असताना संतोषजीने आज वाढदिवस साजरा करत असताना सकाळपासून विविध कार्यक्रम घेतले. त्यामध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन मला वाटतं शालेय वस्तूंचं विद्यार्थ्यांना वाटप केलं, गुण-, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा त्यांनी केला. आज आपल्या सर्व ग्रामस्थांच्या सोबत त्यांचा एक वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा होतोय. मी संतोषजींचा जितकं त्याला मी शुभेच्छा देईल त्या कमी आहेतच, परंतु ग्रामस्थ आपल्या सोबत आहे, तालुका आपल्या सोबत आहे, हा मतदारसंघ आपल्या सोबत आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज इथं सर्व भिन्न भिन्न पक्षाची मंडळी आहे, राजकारणाचं व्यासपीठ नाही.
सरपंच संतोष बैलमारे गावातील तरुणांना हवा असणारा विकास करून सामाजिक बांधिलकी जपत असल्याचे मत प्रशांत गोपाळे यांनी व्यक्त केले आहे. ग्रामपंचायत हद्दीत सर्व समाजाची लोक गुण्या गोविंदाने राहत आहेत. त्या सर्वांना विकासाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असल्याचे सरपंच संतोष बैलमारे यांनी बोलताना सांगत सर्वांचे आभार व्यक्त केले.
बाबा असेल, शुभम असेल, संदीप असेल, या सर्वांनी, नागेश, सर्वांनी एकत्र येऊन आम्ही हे कामकाज चालू केलं आणि निश्चित आम्ही या गावाचा जो कारभार आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि भाऊ, विशेष म्हणजे माझं गाव शांतताप्रिय आहे. आम्ही सर्व जरी वेगवेगळ्या जातीचे असेल तरी आम्ही सर्व एकत्र नांदतो आणि एकत्र राहतो. आणि सावरोली गावाचा जो विकास आहे हा सर्वांच्या एकत्रीकरणामुळे आहे. आजूबाजूचे कारखाने, त्या कारखान्याची सुद्धा आम्हाला वेळोवेळी मदत होत असते. आणि आमचे जे सर्व सदस्य आहेत हे निश्चित सर्व सुशिक्षित आहेत. माझ्या गावात जास्तीत जास्त कामगार वर्ग आहे, त्याच्यामध्ये भाऊ तीस टक्के लोक परप्रांतीय जे गावात राहत आहेत आणि निश्चित त्या सर्वांचे सुद्धा आमच्या गावाच्या विकास कामासाठी सहकार्य होते. भविष्यामध्ये गावामध्ये आपल्याला आम्हाला जिल्हा परिषद शाळा बांधायची आहे. माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जिल्हा परिषद आरोग्य प्रमुख आहे. माझ्या गावातलं प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी जर डॉक्टरांची मागणी मागे तुम्ही त्या आरोग्य अधिकाऱ्यांशी बोलले, साहेबांशी मला वाटतं तुम्ही पाठपुरावा करून जर ते आम्हाला डॉक्टर दिले तर लवकरात लवकर सावरोली गावातलं आरोग्य केंद्र चालू होईल. आणि मला विश्वास आहे का तुम्ही ती माझी मागणी पूर्ण कराल. आपण सर्वजण आलात.
या प्रसंगी राष्ट्रवादीचे कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, नगरसेवक राजेश पारठे, बळीराम देशमुख, संजय कडव, प्रसाद कर्णूक, एम डी पाटील, विनोद चोगले, अनंत बैलमारे, गंगाराम घोसाळकर, सतीश घोडविंदे, नंदकुमार पाटील यांच्यासह ग्रामस्थ, महिला तसेच राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.